नमस्कार मैत्रिणींनो, Suvarna creations for Aari work and embroidery आपले सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजपर्यंत आपण आरी वर्कसाठी लागणाऱ्या मटेरियलच्या इन्फॉर्मेशनपासून ते चेन स्टिच कशी बनवायची, बीड्स वर्क कसं करायचं, त्यानंतर बुट्टी वर्क कसं करायचं, नथ ट्युटोरियल, चंद्रकोर ट्युटोरियल असे विविध प्रकार आपण आरी वर्कमध्ये बघितलेले आहेत. तेव्हा आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन असं काहीतरी घेऊन आलेले आहे. आजपासून आपण जरदोसी वर्कला सुरुवात करणार आहोत. तेव्हा मैत्रिणींनो, आहात ना उत्सुक जरदोसी वर्क शिकण्यासाठी? परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलेले नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावे. त्याचप्रमाणे ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जावे. तेव्हा वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओसाठी सुरुवात करूयात.
तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की आपल्याकडे इथे दोन कलरची जरदोसी उपलब्ध आहे. एक गोल्डन कलर आणि एक सिल्वर कलरमध्ये उपलब्ध आहे. तर ही जरदोसी म्हणजे एक प्रकारची स्प्रिंग आहे. तुम्ही इथे बघू शकता की ही जरदोसी आपण जर ओढली तर अशा प्रकारे ती ताणते. एक स्प्रिंग आहे, त्यामुळे जरदोसीला असे ताणायचे नाही. जरदोसी करताना आपल्याला खूप खबरदारी घ्यावी लागते. जरदोशी ओढल्यानंतर अशा प्रकारे ती ताणते, त्यामुळे जरदोसीला ओढायचे नाही. आपल्याला जरदोसीचे फूल बनवायचे आहे. तेव्हा तुम्ही इथे बघू शकता की मी बरोबर 2.5 सेंटीमीटरची इथे जरदोसी कापून घेत आहे. 2.5 सेंटीमीटरची अशी जरदोशी कापून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे असे 7-8 पाकळ्या बनवायच्या आहेत. त्यानंतर आपण आता फूल बनवण्यासाठी सुरुवात करूयात आणि त्यासाठी मी इथे अशी 2.5 सेंटीमीटरची जरदोसी कट करून घेतलेली आहे. जरदोसीचे फुलं बनवण्यासाठी आपण साधी सुई, साधा धागा, साधा मशीनचा धागा आणि जरदोसीचा उपयोग करणार आहोत. तर इथून अशी सुई घातल्यानंतर आपल्याला ही जरदोसी कट केलेली जरदोसी आपल्याला या सुईमधून अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अशी जरदोसी आल्यानंतर आपण जिथून सुईवरती काढली आहे त्याच्याच थोडंसं बाजूने किंचितसं पुन्हा आपल्याला सुई खाली घालून घ्यायची आहे आणि ओढून घ्यायची आहे खालून. तेव्हा बघा, असा सुंदर असा पाकळीचा आकार इथे तयार होतो. असा पाकळीचा आकार तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच पाकळीमधून इथून आपल्याला सुई पुन्हा वरती काढून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने एकदम थोडंसं त्याच्याच बाजूने, त्याच्याच बाहेरच्या बाजूने, पाकळीच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला त्याला लॉक करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे एक फुलाची सुंदर पाकळी इथे तयार झालेली आहे. पुन्हा आपण दुसरी पाकळी बघूयात. हे बघा, ही दुसरी पाकळी आलेली आहे. आपण पुन्हा जिथून सुई काढली त्याच्याच बाजूने लगेचच सुई खाली काढून घेऊयात आणि धागा खालून ओढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने दुसरी पाकळी सुद्धा इथे तयार झालेली आहे. आता त्यानंतर ही पाकळी लॉक करून घेऊयात. लॉक करून घेण्यासाठी आपल्याला पाकळीच्या आतून धागा घेऊन पाकळीच्या बाहेरून धागा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा फुलाच्या मध्यभागून बरोबर आपण जरदोसी काढून घेऊयात. सेम प्रोसिजर करायची आहे आपल्याला पहिल्यासारखीच. व्हिडिओ व्यवस्थित बघा मैत्रिणींनो, तुम्हाला आपोआप सगळं कळून जाईल. आपले व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितले तर तुम्हाला कुठेही क्लास लावण्याची गरज पडणार नाही याची खात्री मी घेते.
अशा पद्धतीने इथे जरदोशीचं आपलं फूल तयार झालेलं आहे. आता मध्यभागी आपण त्याला एक सुंदरसा टच देऊया. एक मणी टाकून घेऊया तिथे. अशा प्रकारे आपले इथे जरदोसी वर्कचे सुंदर असे फूल तयार झालेले आहे. त्यानंतर जरदोसी लॉक न करता कसे फूल बनते ते आपण बघूयात.
अशा प्रकारे लॉक न करता सुद्धा इथे सुंदरसे असे फूल तयार होते. अशा प्रकारे आपले लॉक केलेले आणि बिगर लॉक केलेले जरदोशीचे फुलं इथे तयार झालेले आहेत. तेव्हा आजच्या भागात आपण इथेच थांबूयात आणि पुढच्या भागात जरदोशीचा वेगळा प्रकार आपण पुन्हा बघूयात.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.